हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हा तुम्हाला माझ्या आत्याच्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज मी बोलून दाखवणार आहे सरस्वती वंदना. या कुंदे तू तुषार हार धवला, या प्रवस्थापिता, सा मा पातु सरस्वती भगवती. या श्वेत पद्मासना, या ब्रह्मांड शंकर प्रभृतिभिः देवै सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. Thank you friends. Hello friends, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या आत्याच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you, bye.